माणगाव येथील हुकुमशाही व एकाधिकारशाही मोडून काढण्यासाठी माणगावकरांनी एकजूट दाखवत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन झाकीर भालदार यांनी केले. माणगाव येथे महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना झाकीर भालदार म्हणाले की माणगावमध्ये काही ठराविक व्यक्तींच्या वतीने संपूर्ण गावावर हुकुमशाही पद्धतीने सत्ता चालवली जात आहे. ही दडपशाही मोडून काढण्यासाठी माणगावकरांनी स्वतः पुढे येत बंड पुकारले असून अन्याय व दडपशाही संपेपर्यंत माणगावची जनता शांत बसणार नाही. पुढे बोलताना त्यांनी आरोप केला की माणगाव येथे अलीकडेच सुरू करण्यात आलेल्या आदिनाथ बँकेच्या शाखेमार्फत गरजूंना 50,000 रुपयांची कर्जे देण्यात आली आहेत. मात्र या कर्जदारांवर दबाव टाकून सक्तीने प्रचारासाठी नेले जात असून विरोध केल्यास बँकेकडून नोटीस काढण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. तसेच नागरिकांना मोबाईलमध्ये ठराविक व्यक्तींचे स्टेटस लावण्यासही सक्ती केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. नोकरी करणाऱ्या नागरिकांनाही अशाच प्रकारे मानसिक दबावाखाली ठेवले जात असल्याचे सांगत त्यांनी हा प्रकार लोकांचे मत दान घेण्याऐवजी जबरदस्तीने हिसकावून घेण्यासारखा असल्याचे स्पष्ट केले. अशा दंडुकेशाहीला वेळीच आवर घालण्यासाठी माणगावची जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभी राहील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या सभेत इचलकरंजीचे माजी नगरसेवक अब्राहम आवळे, नगरसेवक संजय तेलनाडे, महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल आवळे यांच्यासह अन्य ग्रामस्थांनीही आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी सौ रोहिणी आदाण्णा यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी माणगाव परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.